ते घे रे. बघा, 7 पॉईंट, सॉरी, 2 पॉईंट किती? 5. नवोदयचा गणित विषयाचं 2.5 आता आपण बघू. काय सांगितलंय? पहिल्या 6 विषम संख्यांची सरासरी किती? पहिल्या 6 विषम संख्या कोणत्या? बोला चला.
3 1 1 3 5 3 5 7 9 11.
पहिल्या विषम संख्या कोणत्या? ए, एक नाही. हा, 3 5 7 9 11, ही 5 झाल्या, बरोबर? 1 2 3 4 5. या पहिल्या 5 6 सांगितल्या.
6 सांगितलं.
मग कोणत्या अजून घेणार?
13. 13.
13. या पहिल्या 6 विषम संख्येची सरासरी किती? एक घ्यावं लागेल, आहे का नाही?
होय.
हा, मग आपण काय घेऊ? 1 1 3 5 7 9 11, हे झाल्या 6. आपण यांची काय करायची आपल्याला विचारली? सरासरी.
सरासरी.
सरासरीचे सूत्र काय? दिलेल्या अंकांची सर्व अंकांची बेरीज 1 अधिक 3 अधिक 5 अधिक 7 अधिक 9 अधिक 11.
9 अधिक 11.
आता बघा बेरीज कशी करायची. 11 मध्ये 9 मिसळा 20, 20 आणि 7 27.
27.
आपण बेरीज करायच्या अगोदर किती किती आहे? 1 2 3 4 5 6 आहे ना? 6 भागायला पाहिजे. काय करणार तुम्ही बघा, एकदा नीट लक्षात घ्या की दिलेल्या विषम संख्या 1 3 5 7 9 11 आहे. या 11 विषम संख्येला 11 विषम संख्येची बेरीज करायची आणि त्या 6 आहेत म्हणून 6 भागायची. आता बेरीज करूया. 11 आणि 9 20, 20 आणि 7
20. 27.
20 आणि 7 27, 27 आणि 5 32, 32 आणि 3 35, 35 आणि 1 36.
27. 32. 35. 36.
छेदाला काय आहे? 6. 6 न या 36 ला बघायचं. 6 1 6, 6 6 36.
36.
सरासरी किती आली मग? 6 आली.
6.
कळालं का? किती आली?
होय.
6. प्रश्न दुसरा काय म्हणतो बघा. प्रश्न दुसरा, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण अधिक मिळालं. रहीमला दिनेशपेक्षा किती गुण मिळाले? 10 गुण अधिक मिळाले. जॉर्जला रहीमपेक्षा 25 गुण कमी मिळाले. तिघांच्या गुणांची बेरीज जर 335 रुपये आहे तर जॉर्जला किती गुण मिळाले? आता लक्षात घ्या, रहीमला दिनेशपेक्षा 10 गुण जास्त मिळाले. आपल्याला दिनेशला किती गुण मिळाले माहित आहे का? नाही. मग आपण असं म्हणायचं, समजा दिनेशला बरोबर x गुण मिळाले असं मानू, है ना? दिनेशला x गुण मिळाले असं मानू. आता पुढे काय येणार हो का? मग मला सांगा रहीमला किती होतील? मग रहीमला हा, रहीमचे गुण काय होतील?
1 7.
प्रश्न काय आहे? रहीमला दिनेश पेक्षा 10 गुण जास्त मिळाले. दिनेशला किती मानला? एक्स. आणि या दिनेश पेक्षा 10 गुण जास्त मिळाले म्हणजे एक्स अधिक 10. ही झाली रहीमची गुण, एक्स अधिक 10. ए हरे, अरे बघ की नालाय का इकडं. दिनेशला किती मिळाली? एक्स असं मानलंय आपण. रहीमला किती होईल त्यापेक्षा 10, म्हणजे एक्स अधिक 10. अजून पुढं वाक्य आहे, जॉर्जला रहीम पेक्षा 25 गुण कमी मिळाले. जॉर्जला ह्या रहीम पेक्षा, रहीमला किती मार्क आहेत? एक्स अधिक 10. याच्यापेक्षा किती कमी मिळाले? 25. कमी म्हणजे वजाबाकी आहे का नाही? तर आपण बघा, दिनेशला एक्स गुण मानलंय, रहीमला दिनेश पेक्षा एक्स अधिक 10, जॉर्जला रहीम पेक्षा एक्स अधिक 10 वजा 25. आणि प्रश्न असा म्हणालाय की जॉर्जला यांच्या तिघांची बेरीज किती आहे? 235. या तिघांची बेरीज करा. दिनेश, परत कोण? रहीम, आणि परत कोण? जॉर्ज. त्या तिघांची बेरीज किती आहे? 235 आहे का नाही? दिनेशला किती एक्स मार्क बोल नको दादा, दादा बोल नको, फळ्याकडे बघ का. दिनेशला एक्स, रहीमला किती? एक्स अधिक 10, जॉर्जला किती? एक्स अधिक 10 वजा 25 बरोबर किती येणार? 235 येणार आहे का नाही? आता काय करा, ह्या आणि ह्या एक्स एक्स ची बेरीज करणार. ही चल म्हणतात ह्याला, ह्याला व्हेरिएबल म्हणायचं. ह्याला काय म्हणायचं? व्हेरिएबल. ह्याला चल म्हणते. ही एक, एक आणि एक, 3 एक्स झाले. किती एक्स झाली? 3 एक्स. हे अधिक 10 आणि वजा 25 बरोबर 235. ही क्रिया करायची. आता ही क्रिया बऱ्याच जणांना जमन न जमन, त्यासाठी आपल्याला हा एक नियम पाठ पाहिजे होता. कोणता? अधिक अधिक अधिकच येतं, वजा वजा अधिक येतं, अधिक वजा वजा येतं, वजा अधिक वजा येतं. हा जो नियम आहे हा नियम आपल्याला पाठ असणं फार महत्वाचं होतं. आणि त्याच नियमावर आपण बघा 3 एक्स मी जसं तसं लिहिलं, अधिक वजा वजा, अधिक वजा वजा. ह्या 25 मधून 10 वजा केलं किती येणार? 15 येणार. 25 मोठं का 10 मोठं? 25. 25चं कोणतं चिन्ह आहे? वजा चिन्ह आहे. वजा चिन्ह द्या. अशी वजाबाकी या ठिकाणी आपल्याला करावी लागते. बरोबर राहिला किती? 235. वजा इकडं आणलं तर काय होईल हो?
अधिक होत आहे. इथं आला 3x. 3x बरोबर 5 आणि 5 किती येईल? 10. 5 आणि 5 10. हातचा गेला 1, 1 आणि 2, 1 आणि 1 2, 2 आणि 3 5, 2 2, म्हणजे 235 आणि 15 किती आली हो? 250. या 3 ने इथं काय केलाय? गुणलाय. इकडा तर काय होणार? भागाकार होणार ना, बरोबर आहे का? एक्स बरोबर 250 भागिले 3 किती आला? 3 8 24 आणि 1 राहिला. 3 त्रिक 9, परत 3 त्रिक 9 असं होतं. भागाकार कसं काय केला ना? अधिक वजा वजा 15 कसं येईल? 10 येईल ना. 5 15 आलाय. हा 5 आणि 5 10 वजा 15. इथं राहिले की 10 ना अजून 10, हे 10 है ना, हे 10 राहिले, हे 10 10 20, 20, 20 वजा 5, 20, 20 वजा 25 5, 20 वजा 25. इथं लक्षात घ्या, ही 10 आणि ही 10 किती झाला? 20. हे 25 अधिक वजा वजा 25 मधून 20 गेला 5 राहिला. 25 मोठं वजा चिन्ह, वजा 5 इकडं आलं तर काय होणार? अधिक 5. 235 आणि 5 किती होईल? 40. बघा एक 10 आपल्याकडं राहिलं होतं चुकून, कळतंय का? एक 10 चुकून राहिलं तर एवढे अशी गडबड होऊन बसते है ना. आता आपण काय करू, या 240 ला 3x म्हणजे 3 न गुणलंय. 3x म्हणजे काय? 3 गुणिले x, 3 न गुणलंय, इकडं तर काय होणार? भागाकार. 3 1 3, 3 8 24, 0 जसं आहे तसा. म्हणजे एक्स कुणाला मानायला होता आपण? दिनेशला. दिनेशला एक्स गुण असतील.
तर जॉर्जला किती? आता बघा जॉर्ज काय सांगितलंय, आपण काय करायचं, जॉर्ज एक्स आपला जे आहे ते असल्याचं एक्स अधिक 10 वजा 25 असंच आहे ना. एक्स ठिकाणी फक्त लिहायचं 80 अधिक वजा वजा 25 मधून 10 गेलं 15, 25 मोठं वजा चिन्ह, परत 80 मधून 15 वजा करा, किती येतंय हो?
वजा 15. 65.
65 येतंय. म्हणजे ह्या जॉर्जला किती मार्क पडले तर 65 पडले. तर कळालं का? आपलं फक्त इथं 10 मोजायचं राहिलं होतं. कळतंय? पुढचा एक प्रश्न घेऊ, तिसरा प्रश्न ना. एका वर्गात पहिल्या 5 मुलांची सरासरीची वय 11.5 वर्ष आहेत, त्यापैकी पहिल्या चौघांची वयांची बेरीज 46.5 वर्ष आहे, तर पाचव्या मुलाचं वय किती? आता बघा आपल्याला इथं सरासरी देऊनच टाकले त्यांनी. सरासरी किती हो? 11.5. किती मुलं आहेत हो एकूण? मुलं किती आहेत? मुले 5 आहेत. 4 मुलांची बेरीज दिली बघा, 4 मुलांची बेरीज, 4 मुलांची बेरीज किती आहे हो? 46.5. तर पाचव्या मुलाची बेरीज विचारले, सूत्र काय येणार? सरासरी है ना, सरासरी बरोबर पाचही मुलांच्या वयांची बेरीज, पाचही मुलांची, त्यापैकी 4 मुलांची वयांची बेरीज किती? 46.5. आपण इथं लिहिणार पाचवा मुलगा है ना, इथं लिहून नुसतं मुलगा नाव लिहू आहे का नाही, मुलगा म्हणजे ही 4 जणांची बेरीज आणि ही पाचवा मुलगा त्यात मिसळला, किती मुलं आहेत ती? 5, म्हणून 5 इथं लिहिलं. यांची सरासरी किती दिली? 11.5 बरोबर. ही किती येणार? छेदाला 5, ही 46.5 आहे असं, अधिक मुलगा जसाच्या तसा, किंवा मुलगा लिहिण्यापेक्षा वय लिहिलं तरी चालतंय, मुलाचं वय विचारलंय आहे ना. 5 न भागलंय, 5 इकडं आणा, 11.5 गुणुले 5 भागलंय इथं 5 न, म्हणल्यावर ह्या बाजूला तर काय होणार? गुणाकार. 46.5 अधिक वय, यांचा गुणाकार करा. यांचा गुणाकार बघा इथं करतो, 11.5 गुणुले 5, माझा माझा 25, आता गेला 2, 5 1 5, 5 5 2 7, परत 5 1 5 झालं, काहीही नाही हा, तेवढाच गुणाकार आहे, एक घर सोडून पॉइंट आहे ना, बरोबर चिन्ह 46.5 अधिक वय. आता तुम्ही काय करणार, अधिक 46.5 इकडे आणणार, हा 57.5 वजा 46.5, हा इथं राहील काय फक्त वय.
पॉईंट मधून पॉईंट गेला, पॉईंट खाली पॉईंट, 5 मधून 5 गेला 0, 7 मधून 6 गेला 1, 5 मधून 4 गेला 1, पॉईंट नंतर 0 आहे. नंतर आपण काय घेऊ, नुसतं 11 घेऊ किंवा 11.0 पण घेऊ. हा, म्हणजे वय किती आलं? 11.0 वर्ष. म्हणजे उत्तर किती आलं? 11.0 वर्ष. कळतंय का? आता बघा पुढचं घेऊ अजून, इथं राहू द्या.
हा.
चालू आहे का फोन?
होय.